या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
अयो एवढी कडू तोंड रे, सगळं कडू पडलं. आयला या सोमनाथने कुठून आणलेली काकडी असली? संगीला द्यायला पाहिजे होती.
अरे काय करतो?
कर जबे काय ना ओ जबे, काकडे खा, काकडे खा.
खाऊ.
अरे खा लगेच. हे काय तो काय काय झालं, तो काय काय झालं?
अयो अरे करू लागते.
खा खा, कडू लागती काकडीला कडू म्हणतोय.
अयो
खा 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 पटकीने. हा अरे खा की, खा की पटकीने. हा देणार देणार.
चला चला की
अरे ऐक ऐक.
हा
बया मला नेकी सायकलवर
हा ठेव टायर फोडून आमचा. चल की चालत आता.
ऐके नेके.
नाही नाही जुळणार, चल चालत चल, नाही तर जा तुझी तू माघारी मग.
चालत चालत यायचं का?
उगा काय बी फोडायची होय.
फोडायची बिशी.
मग यावला तुमच्या बरोबर कशाला बसाले, खाली बसवा की तिला.
आला का रे पोरे, बस. काय तू काय आमदारी बिमदारी नाहीच वय जवळ बसली.
ए सुंदरे,
ओरडू नको की.
अल्ला का हऱ्याचं काय आज खरं दिसाना गाड्या.
आता काय गाव गोळा करतोस का काय?
अगं पण तू पलीकडे सरून बस की.
अरे.
मला आणतोय पैशासाठी करावं लागलं संगे. हे हार्या
काळजी कर नका, किती बी खायचं आपले काय ना, आपलं चिकन मटन मच्छी सगळंच उद्या बिर्याणी उद्या म्हणलं
बरं काय काय सांगितलंय? अरे काय येडा बिडा झाला काय? अरे तो हर्या, अरे सगळी माझी बेशी ह्याच्या वरीत जाईल अरे खाण्यावारी.
का? काय संगे तुझी दानतच नाही गाड्या. काय चार पोराला बारकी लेकर ह्याच्या तोंडाकडे तरी बघ.
अरे मी तवर बिलाचा अंदाज घेऊन आले रे बाबा.
हा ए तुझ्या कोण्या घेतला होता बिलाचा अंदाज, होऊ दे की आता थोडं राहिलं या.
ए अरे गप जरा व्हायचं, मला जरा आलंय टेन्शन बाबा.
हा
थांब जरा, मी आले त्या मालकाला विचारून.
अल्ला का काय कळा ना. अगं खा दोन गाच राहिलेत तवर.
अरे राहून दे बाबा, तिथं दोन घासानं माझं नरडीला आलंय. लागली तुझी वाट, बिशी बी गेलं सगळंच गेलं. हादाड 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 नुसतं हादाडले, बारक्या पोरांना बी घेऊन आलाय. सगळे सटकायचं बघ आता.
ओ अहो, काय कुठं?
अहो नाही काय साहेब, बोला की.
हा, अहो तुमच्या बिलाचं काय आहे?
अहो साहेब उद्या देते की अहो बिल, इथंच राहते मी हो का.
अहो तुम्ही राहता कुठं पण उद्या का बरं? आत्ता का तुम्ही जेवण कधी केलं?
अहो मगाशीच केलंय, पण माझ्या जोडीदारी होती का नाही ती सगळे गेले पळून मला एकटीला ठेवून.
हा हा, मग त्यांना फोन करा जोडीदाराला मग.
अहो नाही माझ्याकडे साहेब फोन बिन काय.
अहो तसं नाही चालत, तसं नाही चालत.
अहो दे, अहो इथंच राहते हो का, इथंच घर आहे माझं. उद्या
अहो मान्य आहे, पण आम्हाला रोज संध्याकाळचा हिशोब करायला लागतो ना.
नाही अहो ती काय करा माहिती का, किती रुपये झाले बिल?
तुमचे काय 6800 रुपये झालेत.
होय उद्या देते की अहो साहेब, आता आता पुरतं जाऊ द्या मला.
नाही नाही चालत नाही. तुम्हाला पैसे द्यावे लागतील ना, तर भांडी घासायला लागतील मग.
जावा हा जा पटा उरका. हो हो उरागते उरागते.
ही बी झाली या मालकीन. सांगा बाय, काय खरं नाही आता. कशी नशिबान थट्टा आज मांडली.